की केव्हा करतोयस लग्न, कर आता लग्न, कर आता लग्न. पण आता आहेत ना चिमण्या दिसायचेच नाहीत, पण आता पुन्हा 2-3 वर्ष आहेत ना काका.
मी तेच सांगितलं, बघ वय तुझी मर्यादा किती आहे, 60-65 वर्ष. तू लग्न केल्यानंतर ती म्हणणार की अजून आपल्याला शटअप करायचं, अजून माझा फ्लॅटचा लोन आहे, मग आपण 2 वर्ष अजून प्लॅनिंग करा.
जय शिवराय. असं आहे का? हा
हां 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 हां.
पुन्हा
ओके. दिसतो ना तुमच्यासारखा?
हा.
बघ.
तर मित्र हो, आज आहे 10 डिसेंबर. याचे व्हिडिओ बघता तुम्ही?
बघतो.
अच्छा, वाढदिवस आहे.
तूच की काय?
सुप्रभात मंडळी, मी hrishabh todankar आपल्या सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. थंडीचे दिवस सुरू आहेत, पण आज थंडी कमी आहे. आज मी जात आहे तो म्हणजे मुंबईत. तर आज आपल्या किंवा रत्नागिरी ते मुंबई प्रवास बघूक मिळणार आहे. उद्या इथनं एक प्रोग्रॅम आहे, ढोके मामा भजन मंडळ, रेल्वे प्रवासी रेल्वे भजन मंडळ आहे. तुमका सगळ्यांना माहिती आहे. या अगोदर पण खूप वेळा आपण त्यांच्या प्रोग्रॅमला गेलेले आहोत आणि उद्या पण त्यांचा प्रोग्रॅम आहे, तर त्यासाठी मी जात आहे. मुकेश का इकडे आहेत ना कुत्र्याचं पिल्लू खय, कुत्री खय बी आली आहे. तुमका आहेत ना एक आनंदाची गोष्ट दाखवतोय मी. हे बघा, हे चिमणे आहेत या झाडावर, किलबिलाट ऐकूक येत असत तुमका. तर आहेत ना मागच्या काही वर्ष आहेत ना हे चिमण्या दिसायचेच नाहीत, पण आता पुन्हा 2-3 वर्ष आहेत ना काका. होय, तर मागचे 2-3 वर्ष आहेत ना पुन्हा हे चिमण्या असे आता दिसूक लागल्या आहेत, तर बरा वाटलाय. फिरो गावात आहे ना सध्या. हे बघा, गटार काम सुरू आहे या ठिकाणी. जाता जाता गावातले खबरी पण देत जाते तुमका.
आत्ता मी आमच्या गावखडी स्टॉपवरती आला आहे. कोणाची तरी बाईक वगैरे तरी भेटू देत, जाणारं कोणतरी रत्नागिरीत भेटू पाहिजे, जेणेकरून यातनं मी लवकर जाईन. आता या स्टॉपवरती बस केव्हा येत काय सांगू शकत नाही. 5 मिनिटात आहेत ना रिक्षा मिळाली तर एक काम झालं आपला, नाहीतर आता बसने गर्दी वगैरे पण मिळाली असती. तर इकडनं आता आरामात आपण जाऊ शकतो.
नाही, जातोय जातो संध्याकाळ रत्नागिरी जातो मी.
होय काय,
तिकडेच असतो. संध्याकाळी रात्री 8 वाजता तिकडे निघतो, घरी येतो.
पोचलो मित्र हो रत्नागिरी रेल्वे स्टेशनवरती. स्टॉपवरती आल्यानंतर आहेत ना 5 मिनिटातच रिक्षा मिळाली आणि तिथून पुढे जयस्तंभावरती आल्यानंतर दुसरी शेअर रिक्षा पकडून स्टेशनवरती. इंदोर कोचुवेली ही राहिलेली ट्रेन होती. उशीर झाला या ट्रेनला. आईला पुढच्या साईडला गर्दी नव्हती, पुढे गेलो असतो बरं आलं असतं. मागच्या साईडला गर्दी आहे. ट्रेन मिळाली. आज पहिल्यांदाच आहेत ना एवढी रिकामी ट्रेन मिळालेली आहे. हे बघा, जनरलमध्ये पण सीट अवेलेबल आहे. मी त्या ठिकाणी विंडोवरती बसलो. पाणी बॉटल आहे, पाणी बॉटल. हे बघा, वाजले 10:15. 10:15 वाजता आता मी चिपळूणला आहे. पनवेलचा टायमिंग आहे 1:30 वाजताचा. बघूया आता परफेक्ट टायमिंगमध्ये पोहोचतोय का ते. पोचलो आता मी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला. जरा बरं वाटलं आता. आणि आता आपले यूट्यूब फॅमिली मेंबर भेटलायत, रोशन, बरोबर ना?
रोशन जाधव.
रोशन जाधव. आणि तुझा मुलगा कुठला? लांजा.
हो, लांजा.
आता इकडे जॉबला आहेस का म्हणजे?
हो, मी सीवॉर्डमध्ये कामाला आहे, सफाई खात्यामध्ये, कंत्राटी बेसवर.
ओके, छान वाटलं भेटून.
आत्ता मी पोचलोय बरोबर टाइम्स ऑफ इंडियाच्या बाहेर. समोर दिसतोय ना आता आपल्याला टाइम्स ऑफ इंडिया ऑफिस आहे त्यांचं इथे. आणि त्यामध्ये माझा भाऊ पण कामाला आहे. असो, आता इथे मी वाट बघतोय प्रवीण मामाची. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आज ज्या मी ट्रेनने आलो ना, ती ट्रेन होती कोच्चीवली ते डेहराडून. ओके, आणि ही ट्रेन आहेत ना सुपरफास्ट ट्रेन होती खरोखर. म्हणजे रत्नागिरीतून रत्नागिरी स्टॉप होता तिचा, त्याच्यानंतर मग चिपळूण डायरेक्ट, चिपळूण नंतर खेडला पण नाही वाटतं थांबली, किंवा खेडला थांबली असावी, खेडला थांबली आणि डायरेक्ट मग पनवेल. तर असे 2-3 स्टॉप आहेत त्याच्यामध्ये. आणि त्याचप्रमाणे ट्रेन बरोबर आहेत ना एकदम टायमिंगमध्ये होती. मी 8, 8:30 काय 8:45ला बसलो ट्रेनमध्ये आणि बरोबर 1:30 वाजता पनवेलला उतरलो. तर त्यामुळे जर कोणाला ह्या ट्रेनने यायचं असेल तर येऊ शकतात. फक्त आहेत ना ती ट्रेन आठवड्यातून एकच दिवस असते, ती म्हणजे शनिवारी.
चल मैं इधर जा रहा तो बेल्ट में उठाए रहे।
चला तर मामा पण भेटलेला आपल्याला. नमस्कार मामा.
धन्यवाद, thank you.
<laughs> अरे बस काय, तू बोलवलंस आणि आम्ही नाही येणार असं होत काय?
तुम्ही आलात, आम्ही धन्य झालो. <laughs>
<laughs> आता आपल्याला काय जायचं आहे?
आता आपण जायचं आहे, आता आपले भार्गव कदम 16 अध्यक्ष यांच्या ऑफिसमध्ये जायचं आहे.
ओके, उद्या आपलं काय प्रोग्राम आहे?
उद्या आपली तृतीय वर्ष श्री सत्यनारायणची महापूजा आहे आणि एक आगळा वेगळा असा कार्यक्रम ठेवलेला आहे आम्ही.
ओके, अच्छा. तर मित्रो तोच बघण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत आणि आज पूर्ण त्याचं डेकोरेशन वगैरे आहे ना?
तर तो हो, आज डेकोरेशन तयारी चालू आहे. म्हणजे आज पूर्ण नाईट होणार आहे, पूर्ण रात्रभर आम्ही तो आज ती तयारी करणार आहे आणि उद्या सकाळपासून 7 वाजल्यापासून लोकांना दिसणार तो.
ओके ओके ओके, मग दर्शनाला वगैरे उद्याच सुरुवात आहे.
हो, सकाळी 6:30 7 वाजल्यापासून दर्शन सुरुवात होईल.
हां ओके. तर बघा आता आपण आहेत ना बोरा बाजारमध्ये आलो आहोत आणि इकडे आहेत ना सर्व कॅमेरा रिलेटेड जे काही वस्तू असतील ना तर या मार्केटमध्ये मिळतात बोरा बाजारमध्ये. नाश्ता करायला या मित्रो, म्हैसूर डोसा स्पेशल या ठिकाणी मागवलेला आहे. एक नंबर. त्या आयला मस्तपैकी नाश्ता वगैरे करून बाहेर पडला. चर्चगेटला जायचं आता आपल्या, पण इकडे ट्रॅफिक फुल आहे.
हा,
नेहमीच असतं म्हणा मुंबईत ट्रॅफिक. जा बाबा जा. आणि आपल्या इकडे आता भेटलेले आहेत कदम काका. काका नमस्कार, छान वाटलं भरपूर दिवसांनी भेटून तुम्हाला. <laughs> आत्ता आपण आलो आहोत ते म्हणजे फॅशन स्ट्रीटला. तुम्ही पाहू शकता इकडे बघा एका लाईनमध्ये किती दुकानं आहेत ती. आणि हे सर्व आहेत ना आपल्या जे मुंबईच्या बाहेर लोक राहतात, म्हणजे आम्ही रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि अजून खूप साईड आहे वेगवेगळ्या मुंबईच्या बाहेर जे लोक राहतात ना त्यांना ह्या फॅशन स्ट्रीटचं आकर्षण भरपूर आहे.
सांगतात ना 1000 रुपये आणि तिथे 200 रुपये होणार असं इकडे.
हा सांगतात 1000 रुपये देतात, 200 रुपये. पण कॉलेजमध्ये वगैरे असताना आहेत ना आम्ही या ठिकाणी यायचं असायचं आम्हाला, पण आता नाही कधी आम्ही इथे येत. आणि ही बघा, ही आहे खाऊ गल्ली FSच्या फॅशन स्ट्रीटच्या मागच्या साईडला.
फेमस आहे इकडे.
काय हा काय
हा चावाला फेमस आहे. हा.
जय महाराष्ट्र स्ट्रीट स्टॉल. इकडे तुम्ही इकडे जाता काय?
आम्ही तो सकाळी चहा पितो.
ओके ओके
जोक सांगू.
चला. आता आपण आलो आहे मित्रो महावीर नगरला, kandivali चारकोपला जातोय आता आपण. त्या खाऊ गल्लीच्या समोर आहोत. आज खाऊ गल्लीत जास्त दिसत आहे. तर मित्र हो, आता मी आहे kandivali चारकोप सेक्टर 1 मध्ये आणि इथे हा आहे आर्य समाज हॉल आणि या हॉलमध्ये उद्या सत्यनारायणाची पूजा असणार आहे आणि त्यासाठी कन्सेप्ट जो केलेला आहे ना तो तुम्ही हैराण होणार आहेत. उद्या तुम्हाला दाखवणार आहे मी पूर्ण पुढच्या भागात की कशा प्रकारे ही पूजा होणार आहे आणि त्यासाठी कोणकोणते इथे कार्यक्रम असणार आहेत. ते ढोके मामा भजन मंडळातर्फे हा सर्व कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तिसरं वर्ष आहे यंदा त्यांचं. आणि त्याचप्रमाणे इथे जो कन्सेप्ट, जी थीम आहे ना ती एक खूप सुंदर थीम आहे, आपल्या काळजाला भिडणारी आहे आणि त्याबद्दल मी तुम्हाला सांगेनच, पण ती तयारी कशा प्रकारे होते ती तुम्हाला आता मी दाखवतो. हे आज बऱ्यापैकी काम होणार आहे. हे बघा, स्वर्गीय ढोके मामा रेल्वे प्रवासी सांस्कृतिक व सामाजिक संस्था, रजिस्टर मुंबई. गाडीची वेळ सकाळी 9ची, 8:58 बोरिवली ते चर्चगेट. आणि इथे आता काही तयारी सुरू आहे, रांगोळी काढतायत. आणि इथे आहेत आपले निलेश मामा.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण अरे दादांच्याच घरी, <laughs> दादांच्याच, अरे बस काय, तर दादांच्याच घरी होतो.
तोडणकर साहेब, धन्यवाद आल्याबद्दल. आभार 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 आभार.
आता मी फ्रेश वगैरे होऊन इथे आलेलो आहे. आणि इथे आता आपण पाहू शकतो, हे बघा, ही रांगोळी काढली जाते छत्रपती शिवाजी महाराज. आणि इथे आहेत आपल्या ताई. ताई नमस्कार, काय बोलता, कशा आहात?
हाय. मस्त.
तर तुमचं नाव काय?
दिव्या निबदे.
दिव्या, दिव्या निबदे.
निबदे.
ओके. आणि इथे आहेत त्यांच्या सहकारी. नमस्कार, तुमचं नाव काय?
हाय. राधिका, राधिका चव्हाण.
ओके. तुम्ही इथेच चारकोपमधल्याच?
हो.
ओके. मग हे तुम्ही प्रोफेशन आहे का तुमचं असं रांगोळी? मग आवड म्हणून?
नाही, आम्ही असं वर्षातनं, हां, आवड म्हणून.
ओके. पण वाटत नाही आहे तुमची रांगोळी बघून अशा प्रकारे. <laughs> खूप सुंदर आहे मित्र. ज्यावेळी पूर्ण होईल ना रांगोळी, त्यावेळी त्याला अजून रूप येईल, ते सौंदर्य वाढेल रांगोळीचं. नंतर मी दाखवेन ते तुम्हाला उद्या. तर दिव्याताई आहेत ना, आर्टिस्टसुद्धा, टॅटू आर्टिस्ट. आणि त्यांचा तुमचा स्टुडिओ वगैरे आहे का असं काही?
मी घरी माझ्या रूममध्ये एक छानसा सेटअप केलेला आहे, की कोणी कम्फर्टेबली असं स्टुडिओ वाईब्स येतील असं.
ओके. अच्छा.
हां, आणि लाईक जॉब करते आणि पार्ट टाईम इव्हनिंगचेच टॅटूज घेते मी.
ओके. म्हणजे जॉबवरून आल्यानंतर जर कस्टमर असेल.
हां. हां, आणि संडे फुल डे.
अच्छा, मग ते अपॉइंटमेंट वगैरे घेऊन यावं लागत असेल ना?
हो.
मग त्यासाठी जर कोणाला संपर्क साधायचा असेल तर तुमचं इंस्टाग्राम पेज वगैरे?
हो, माझा इंस्टाग्राम पेज आहे डी टॅट्स करून आणि दिव्या निबदे.
ओके. दिव्या निबदे आणि D tats.
D tats. D tats हा खास माझा टॅटूज आहे आणि लाईक आणि दिव्या निबदे हा माझा पर्सनल आहे, तर मेसेज करू शकतो आपण त्याच्यावर.
Okay ओके ओके. मग जर ओके, जर कोणाला कोणी इंटरेस्टेड असेल, टॅटू काढायचा असेल तर तिथे मेसेज करू शकता.
हां.
आणि हा कुठे आहे तुमचा स्टुडिओ वगैरे म्हणजे?
इकडे चारकोप kandivali मध्येच.
ओके.
हां.
तर मित्र हो, जर कोणाला टॅटू वगैरे काढायचा असेल ना तर तुम्ही, मी इथे स्क्रीनवरती ताईंचं इंस्टाग्राम ID देत आहे, तर त्या ठिकाणी तुम्ही त्यांना मेसेज करू शकता. आणि जर तुम्हाला पाहायचं असेल त्या कशाप्रकारे टॅटू वगैरे काढतात तर त्या IDवरती तुम्ही चेकआउट करू शकता, जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल. आणि जर कोणाला इथे काढायचं असेल टॅटू वगैरे तर तुम्ही दिव्याताईंशी संपर्क साधू शकता. आणि हा आहे आर्य समाज हॉल, या ठिकाणी उद्याचा हा कार्यक्रम असणार आहे. आणि इथे आहे आपली ढोके मामा भजन मंडळाची काही टीम. तर हे बघा, हे अशा प्रकारे सर्व आहेत ना, तयारी सुरू आहे. ओके, हा बघा, आज दिवसभर सर्वांनी आहेत ना कामातून वेळ काढून हा हॉल सजवलेला आहे. ओके.
त्या ठिकाणी तुम्हाला तुम्हाला फ्रीडम पाहिजे, दुसरा फ्लॅट घ्या, भाड्याने राहा, एन्जॉय करा लाईफ तुमचं.
बरोबर
बाप तोपर्यंत कमवून तुम्हाला ते द्यायला तयार आहे.
बरोबर
हे सांगून पण तो तयार होत नाही. सेम आहे म्हणून सांग त्याला, मी तेच सांगितलं, बघ वय तुझी मर्यादा किती आहे, 60-65 वर्ष. तू लग्न केल्यानंतर ती म्हणणार की अजून आपल्याला सेटअप करायचा, अजून माझा फ्लॅटचं लोन आहे, मग आपण 2 वर्ष अजून प्लॅनिंग करा, आम्ही इन बिटवीन तुमच्याकडे येणार नाही की आम्हाला नातू पाहिजेच म्हणून.
बरोबर
मग 2 वर्ष ती गेली, 32 वर्ष झाली.
बरोबर.
मग तुम्ही 35व्या वर्षी कुठेतरी मग मग म्हणणार आता मग यश बार झालं आहे, आम्हाला बोल नको.
बरोबर.
मग काय करणार आहे की नाही? ओके राजा, तो मनात आता गेल्यानंतर विचार करून टाक आणि मनात
नाही नाही नाही, हो हो.
काय आम्ही झालो बरबाद, नका त्याला करू.
काय नाही
तो सुखी आहे, फिरतोय, फिरायला भेटत नाही.
बारीक झालं नाही नाही, बायको येणार नाही असं कोण नाही आहे.
बायकोला मला पण घेऊन चल. हा. नको नको, तू आरामशीर, टेन्शन नको, आरामशीर कर.
मग काय झालं आता?
मित्रो हे बघा, हे काही पोस्टर्स आहेत. ओके, तर याच्यावरून साधारण तुम्हाला अंदाज येईलच की काय असणार आहे उद्याची थीम ती. हे बघा, आत्ता या ठिकाणी आपल्याबरोबर आहेत आपले यूट्यूब फॅमिली मेंबर्स. नमस्कार काका.
नमस्कार.
तर काका तुम्ही पण आपल्या रत्नागिरीतलेत ना?
हो हो, रत्नागिरी हरचिरी कोंडवी.
हरचेरी?
कोंडवी.
Okay okay. आणि
चांदेराई जे ते लक्ष्मण बेडे साहेबांचं घर आहे ना, ते आमचं गाव बाजूचं, नदीच्या पलीकडे आहे.
हां हां हां, अच्छा, तेच गाव का तुमचं? Okay okay. आणि आता इथे कुठे राहता?
इथे एक नंबर सेक्टर 4.
एक नंबर.
हां हां हां, ओके, धन्यवाद.
अच्छा, छान वाटलं भेटून तुम्हाला. आणि काकांच्या ही बघा ही मुलगी आहे.
ती माझी मुलगी आहे, ती टॅटू आर्टिस्ट पण आहे.
तर हां, ते झालं बोलणं त्यांच्याबरोबर.
ओके.
तर हे बघा, आता मगाशी आपण बघितलं होतं ना, तर थोडंसंच झालं होतं, आता त्याच्या पुढचं काम झालेलं आहे अशा प्रकारे. आणि आता साधारण यांना 5-5:30 वाजणार दरवर्षीप्रमाणे.
हा, सूर्योदय बघून जाणार.
<laughs> ओके.
तोडणकर.
अच्छा.
महिन्या सुर्वेचा पण घरी गेलेला आयुष्यात तिकडे.
हा काय?
<laughs> त्याच्या घरी कोण नव्हतं घरी, तिथे माणसं बिणसं.
हां,
विनोद कांबळी हे असे यांच्या घरात घरी जातो तिकडे.
बरोबर.
सचिन तेंडुलकरचं पण गाव शोधून काढलं ना त्याने.
<chuckles>
तेंडुलकर फॅमिली त्यांचे मग सांगितलं, त्याचे वडील आलेले एकदा.
Okay okay.
मग त्याच्यानं सचिन नाही आलेला, वडील आलेले त्याचे. कुळस्वामीचं नारळ बिरळ द्यायला आलेले असे.
हां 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 हां, बरोबर.
ते गावातले सांगतात ना, मग तो आमच्याच गावचा आहे तो, सांगतात तसं. असं वेगळं वेगळं.
अच्छा, तर असं आहे का? हा.
हां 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 हां.
ओके.
सेम दिसतो ना तुमच्यासारखा?
हां.
बघ
तर मित्र हो, आज आहे 10 डिसेंबर. आणि ह्याचे व्हिडिओ बघता तुम्ही?
बघतो.
अच्छा. वाढदिवस आहे.
तूच की काय?
<laughs> मी तर
हा, मला पण शूट केलं तू.
तर इकडे आहेत ना, आता काका आले आणि ते बोलतायत की कोकणातला एक युट्यूबर आहे, तुझ्यासारखं दिसतो म्हणून.
हा हा हा. <laughs> तू कसं इकडे?
तर मी इकडे येतो, मी आता तिसरं वर्ष आहे माझं. हा, याचा पण ब्लॉग बनवला होता मी.
हा, कसं काय?
प्रवीण मामा, प्रवीण मामा इकडे. हा माझा मामा.
अरे.
अरे हे आले तिकडे. अरे ते बोलतो ते कोकणातला रत्नागिरीतला एक हा युट्यूबर आहे, तुझ्यासारखंच दिसतो म्हणून. <laughs> मित्र हो, पहिले आहेत ना, म्हणजे घरातल्या कार्यक्रमांमध्ये किंवा घरातले घरचे लोक, नातेवाईक हे लोकच आहेत ना लग्नाबद्दल जास्त करून चर्चा करायचे की केव्हा करतोयस लग्न, कर आता लग्न, कर आता लग्न. पण आता आहेत ना, कुठेही जा बाहेर, कुठल्याही कार्यक्रमात जा, कोणालाही भेटा, सर्वजण एकच विषय असतो, लग्न केव्हा करतोयस. आणि त्यानंतर मग लग्नाबद्दल त्या सर्व गोष्टी सांगायला लागतात. तर त्या गोष्टी ऐकल्यानंतर पण भीती वाटते. असो, म्हणजे माझ्या वयाचे जे आता जी लोकं असतील ना, तर त्यांच्या ह्या गोष्टी सर्व लक्षात येत असतील. म्हणजे जी मुलं असतील, मुली असतील, ज्यांचं वय लग्नाचं झालं असेल, तर त्यांच्या त्या सर्वांच्या हे लक्षात येत असेल. ते जे लोकं सांगतात ना, ते चांगल्याचं सांगतात, चांगल्या गोष्टी सांगतात. खरं तर लग्न एका वयात आल्यानंतरच, जे वय असतं लग्नाचं, तर त्या वयातच व्हायला पाहिजे. पण आपण कसं आज सेटल होऊया, उद्या सेटल होणार, पण लोक आहेत ना आयुष्यभर म्हणजे शेवटपर्यंत कोण सेटल होतच नाहीत. प्रत्येकाच्या अपेक्षा वाढत जातात आणि त्यानुसार सर्व गोष्टी वर्कआउट होत असतात. पण सेटल काय शेवटपर्यंत कोण होत नाही. त्यामुळे जर एका वयातच लग्न झालेलं बरं. हे बोलतोय मी, पण तशा गोष्टी पण वर्कआउट होत नाहीत. असो मित्र हो, आजचा हा प्रवास गावातून ते मुंबईपर्यंत, kandivali चारकोपपर्यंतचा होता. आणि या ठिकाणी सर्वजण इथे तयारी करतायत उद्याच्या प्रोग्रॅमची. आणि उद्या ह्याचा पूर्ण डिटेलमध्ये ब्लॉग येईल, पुढचा ब्लॉग असेल तो. पण आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.